हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर सॅटर्डे संडे थोडंसं निवांतच असतं, कारण संचितला 2 दिवस स्कूलला सुट्टी असते आणि सुट्टी असल्यामुळं कसं रात्री निवांत झोपणे, सकाळी निवांत उठणे. तसं माझं झाले सगळं आवरून. संचित नुकताच उठला होता. माझा नाश्ता वगैरे झाला आणि दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. पण आता उठला की संचित, त्याला पहिले आंघोळ वगैरे घातली आणि नंतर आता वरची रूम आवरून घ्यायची होती. तर ही रूम आता सगळे आवरून घ्यायला लागले मी. तर पहिल्यांदा सगळ्यात पहिलं अंथरूण काढायला लागले होते. आणि माझं कसं असतं, काही काम करायला लागली, एकटी असली का मी गाणी लावून कामं करत असते. असं केले की मग टाईमपास होतो, छान पण वाटतं आणि कामं पण पटपटपट होतात. तुमच्यापैकी पण असेल बऱ्याच जणांना अशी गाणी लावून कामं वगैरे करायची सवय. तर माझं पण तसंच चालू होतं. सगळ्या कपड्यांच्या घड्या आता घालून घ्यायच्या, झाडून वगैरे घ्यायचं होतं. बाकीचे रूम पण सगळे आवरून घ्यायचे होते. संचितचं कसं खेळणी वगैरे पण आहे तिकडच्या साईडला, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसत नाहीत. पण संचित कसा करतो, वरती आला की खेळणी काढायचं, नंतर त्याचे ब्लॉक वगैरे आहे ते ब्लॉक काढायचे आणि सगळा पसारा पसारा करून ठेवतो. तर ते आता सगळं आवरून वगैरे घ्यायचं आहे. आणि
मम्मी, काकांनी पण मारलं.
हां, तर 3 बांधले.
तीन झाले.
तर आज आहे फ्रेंडशिप डे. तर तुम्हा सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या
खूप खूप हॅपी डे.
हां, खूप खूप शुभेच्छा किंवा हॅपी फ्रेंडशिप डे तुम्हा सगळ्यांना, है ना.
हा.
हां, तर मी असं वरी व्हिडिओ एडिट करायला बसले का संचित येत असतो. आणि आता कसं माझं, मी कसं करत असते, सकाळचा नाश्ता करायचा, नाश्ता झाला की मग व्हिडिओ एडिट वगैरे करायचं, दुपारचं स्वयंपाक पण करून घेत असते आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग जे काय बाकीचे कामं असतात ते करून घेते व्हिडिओची. तर आता तसं पण मला आता किती दिवस झालं व्हिडिओ काय रोज टाकलेच नाहीत मी. काल तर शॉर्ट पण नाही आणि लाँग पण नाही. आता बरेच दिवस झालं असंच व्हायला लागले, कारण आता आले होते.
मम्मी, मम्मी, ह्या हातातलं काढायचं नसतं का?
नाही, काढायचं नाही. उद्या पण स्कूलमध्ये घेऊन जायचं सगळ्यांना फ्रेंडशिप बँड बांधायला. ओके?
हां.
हां, ठीक आहे. तर फ्रेंडशिप डे आहे आणि आज पण तुम्ही बघू शकता, आजच हाच व्हिडिओ मी आजच अपलोड करणार आहे आणि आजच व्हिडिओला एडिट पण करायला बसले होते. वॉइस पण आजच दिला सगळं. पण तसं थोडंसं आहे, वेळ इकडं तिकडं चालला आहे आणि त्यामुळं व्हिडिओला असा वेळच मिळत नाही मला. त्यामुळे व्हिडिओ तर भरपूर असं काढून ठेवलेत, पण ते एडिट करायला बसलं की एक दीड तर तास लागतो आहे, तास दीड तास लागतो आहे. मग ते थोडंसं हे व्हायला लागले, मिसमॅच झाल्यासारखं सगळं, काही टायमिंग मॅचच होत नाही. आणि झाले कसं आता दिदी आलेत, नंतर सांची वगैरे आहेत, तर सगळ्या त्यांच्या आले की मग गप्पा वगैरे पण असतात. आता ते पण जातील, मग ते गेले की मग थोडंसं मग गप्पा वगैरे कमी झाले की मग ऑटोमॅटिकच व्हिडिओला टाईम वगैरे मिळतो आहे. तर असं आहे. तर आता सोप्यावरचं सगळं कवर वगैरे नीट आवरून घ्यायला लागले मी. सारखा पडतो संचित आला की वर काय ठेवत नाही नीट. अरे तुम्हाला आता पेपरचे कागदं पण दिसत असतील. तर आता घरचा टेलर असला की काय थोडंसं शिकायचं, त्यामुळं मी आता शिकते थोडंसं. आईंकडून ब्लाऊज शिकायला लागले. तर आता झाले थोडीशी पुढची साईड वगैरे म्हणजे थोडी बऱ्यापैकी माहिती झाली आता. म्हणजे पेपर कटिंग आता जमायला लागले. नंतर पेपर कटिंग झाले की अजून ब्लाऊज वगैरे शिवला नाही, आता बघू. पण आता एका एका कामातूनच वेळ मिळत नाही, त्यामुळे हे पण करायचं आहे, व्हिडिओचं पण असतं, ब्लाऊज पण शिकते. आता मध्येच आता मला क्लास पण लावायचा आहे, ड्रायव्हिंग क्लासमध्ये लावला होता आणि ते ड्रायव्हर काय झाला काय माहिती, नंतर तर काही येतच नव्हता. आणि तो खूप सकाळी एकदा म्हणला 6ला येत होता, आणि 6, सव्वा सहाला येत होता. नंतर तर नंतर म्हणायला लागला 5:30लाच येतो. मग एवढ्या लवकर उठून किती कंटाळा येतो सकाळचं उठायचं आणि डायरेक्ट गाडीतच बसायचं आणि शिकायला जायचं. त्यामुळं ते काय नकोच म्हणलं मी आणि त्यामुळं मग ते कॅन्सलच केलं. आता मी जे आपण ड्रायव्हिंग क्लास असतात ना, तर तिथं ड्रायव्हिंग क्लास लावणार आहे. त्यामुळे आता सगळं वेळ वगैरे सगळं असं टाईम टेबलच मला तयार करायचं आहे. व्हिडिओला टाईम द्यायचा आहे, नंतर ब्लाऊज वगैरे शिकायचे आहे, संचितचं अजून असतं अधूनमधून. तर त्यामुळं असं व्हायला लागले आणि मग सगळं मग बाकीच्या गोष्टी करत करत माझं कसं व्हिडिओकडे थोडंसं दुर्लक्षच व्हायला लागले, म्हणजे वेळच मिळत नाही आणि त्याच्यामध्ये असं व्हायला लागले. आणि त्यामुळे आता बघू सगळं टाईम टेबल केलं की ह्या टायमिंगमध्ये हे करायचं. त्यामुळे मी आता सगळं टाईम टेबलच करणार आहे. व्हिडिओ कधी जोडायचे, कधी अपलोड करायचे, बाकीच्या गोष्टी, संचितचा होमवर्क कधी घ्यायचा, नंतर ड्रायव्हिंग क्लास पण लावायचा आहे, तर त्याचं पण टायमिंग ते पण ठरवायचं आहे. संचितला स्कूलला गेल्यानंतर त्याचं टायमिंग ठेवावं म्हणते. म्हणजे कसं घरात संचित पण बाकीच्यांना त्रास देत असतो इकडं तिकडं, त्यापेक्षा आपलं स्कूलला गेलं की मग मी गेले की मग काय आल्यानंतर मग त्याचं माझं यायचं टाईम एक असावं असं बघून चाललं आहे क्लास वगैरे लावायचं काम. इथं चाललं होतं झाडून घेत घेत मोबाईलमध्ये गाणी चेंज करायचं काम. आता गाणं एखादं नाही आवडलं की मग ते पण तेच नको वाटतं, चला आता बदलू. त्यामुळे अगोदर कसं असे डाउनलोड केलेले गाणे असायचे. आता यूट्यूबमुळं काय नाही, म्हणजे वाटेल ते यूट्यूबला सर्च करायचं आणि लावायचं. त्यामुळे आता सगळी रूम आहे तर चकाचक झाली. आणि मला कसं अधूनमधून साडी पण घालत असते मी, साडी घालून बघत असते, बघायचं आरशात कसं वाटते, काय काढायचे ठेवायचे. त्यामुळे टेबलवर साडी पण आहे. आणि नंतर सगळं कचरा वगैरे भरून घेतला, कचरा ठेवला आणि आता पुसून घ्यायला लागले मोपली. तर रोज असंच असतं माझं काम, सगळं आवरून वगैरे घ्यायचं, पुसून वगैरे घ्यायचं आणि मग जे दुपारचा स्वयंपाक आहे तर त्याला सुरुवात करायची. तर संचितचा पण अजून काही नाश्ता झाला नाही, तर संचितच्या नाश्त्याचं बघू आता काय करतोय. संचितचं कसं असतं, थोडा लेट उठला ना मग तो नाश्ता नाही करत, मग असं लगेच लगेच नाश्ता करत नाही, थोडा लेटच करतो नाश्ता. त्यामुळे आता त्याचं बघून नंतर हे सगळं आवरून घेतलं की मग दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवायचा होता आंबट चुका. तर आता आंबट चुक्याची रेसिपी आहे तर लवकरच येईल शॉर्टमध्ये. तर खूप मस्त झाला होता हा चुका आणि ह्याचीच मी शॉर्टमध्ये रेसिपी काढली होती. तर ह्या चुक्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बारीक असा कट करून घेतला होता. मिरची पण घेतली होती लगेचच कट करायला. आणि मिरच्यांना कसं थोडंसं ठेवलं की मग अशा पिकतेत पण, पिकलेल्या पण मिरच्या छान असतात, रेड कलरच्या होतात, म्हणजे पिकतेत म्हणजे फक्त कलर चेंज होते, आतून सेमच असतात. आणि ह्या मिरच्या इतक्या तिखट आहेत ना बास, ह्या मिरच्या मी कट केल्या इतका माझा हात चरचर करत होता ना बासच. मी थोडा वेळ पाण्यात घालून हात बसले होते. नंतर आता पाणी म्हणजे तो पालक नाही काय म्हणतो आपण आंबट चुका, त्याला मी शिजवायला ठेवते. तर ह्याच्यामध्ये आता शेपू वगैरे काही नाही, कोण कोण पालक पण घालतं, पण आता हा आता आंबट पण एवढा नव्हता, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये आता सांगते आंबट चुका, शेंगदाणे, थोडीशी मुगाची डाळ, थोडासा ओवा, तीळ आणि बारीक कट केलेली मिरची.
हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि नंतर थोडंसं पाणी घालायचं आणि कमी गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं. आणि पालेभाज्यात कसं जास्त पाणी घातले की पालेभाज्या शिजत नाहीत जास्त, त्यामुळे नेहमी पालेभाज्या पालक असू द्या किंवा आंबट चुका असू द्या किंवा गरगट्याच्या बऱ्याच अशा भाज्या असतात तर त्या असू द्या, तर त्यांना कसं थोडंसंच पाणी घालायचं म्हणजे पटकन शिजतात. नंतर मला बनवायचं होतं संचितसाठी कोबी बनवायचा होता, तर त्यामुळे मी हे चॉपर आणलं होतं. तर ह्या चॉपरचा वापर आता कोबी कट करण्यासाठी करते. तर बघू शकता खरंच खूप पटकन होते बरं का. आता हे काय मला थोडासाच करायचं होतं आजींसाठी आणि संचितसाठी, त्यामुळं थोडासाच कोबी घेतला होता. जास्त प्रमाणामध्ये क्वांटिटी जास्त असेल तर कोबी एकदम पटकन होते, टाईम वाचतोय. नाहीतर शिमला मिरची, कोबी, कांदा, नंतर आता आपण हे करतोच की कोशिंबीर असते कधी, तर कोशिंबीरचं गाजर, नंतर हे सगळं म्हणजे पटपट म्हणजे होतं. चॉपरनी पटकन होते आणि त्यामुळं घेतल्याशिवाय पण समजत नाही. मी तर पहिल्यांदाच घेतला होता, पण एकदम छान घेतल्यासारखं पटकन होते आणि वापर पण अगदी चांगला होतो आहे. तर इथं मी आता संचेसाठी आणि आजींसाठी कोबी बनवून घेतला. कोबीला फोडणी दिली आणि एका साईडला अजून भाजीचा गॅस चालूच आहे. कमी गॅसवर भाजी शिजवायची, एकदम फुल गॅसवर पण शिजले की मग ते भाजी ती चव सगळी हवेत उडून गेल्यासारखी होते. त्यामुळं झाकण लावायचं आणि कमी गॅसवर शिजवून घ्यायची. आणि हे नंतर पालकला, पालकच म्हणते मी सारखं, आंबट गरगट्टा आहे, आंबट चुका, तर मला सारखं पालक पालक करत असते मी, त्यामुळे सारखा पालकच येतोय तोंडामध्ये. पण गरगट्टा आहे आंबट, आंबट चुक्याची भाजी. तर बघू शकता तुम्ही. तर ह्या मी मॅशरचा नाही चॉपरचा वापर मी ह्याच्यासाठी असा पण करायला लागले. आता मॅशर काय मॅश करायचं म्हणलं की मग त्याला काहीतरी लागतं वरवंटा वगैरे, तर वरवंट्याने मला पटकन होतच नाही. त्यामुळे मी काय केलं, ह्याच्यामध्ये घातलं आणि बघू तर म्हणलं कसं होते बघायला, काय ट्राय करायला काय हरकत नाही. त्यामुळे जी शिजवलेला आंबट चुका आहे ना, तर सगळं ह्याच्यामध्ये मी करून असं चॉपरने फिरवलं, तर अगदी आपण कसं मॅश करतो ना तर तसं झालं होतं. खूप म्हणजे खूप भारी झालं होतं. नंतर मी फोडणी देऊन घेतली आणि इतका छान हा चुका झाला होता ना, एकदम भारी. आंबट आंबट खायला मला आवडतं, पण आंबट खाल्लं की खोकला पण लगेच लागतो, तर असा हा असतो प्रॉब्लेम. तर इथं जेवण वगैरे दुपारचं करून घेतलं. तर आमच्या सोफ्याची थोडीशी उंची वाढवून घ्यायची होती, कारण खुर्ची खूपच खाली वाटत होती. त्यामुळं हे आले होते, काय म्हणतात त्याला आपलं, आता काय म्हणतात मला काय माहिती नाही, पण ह्यांना बोलवून आणलं होतं. मग हे सगळे मापं वगैरे घेत होते आणि मापं वगैरे घेऊन त्यांनी मग लगेचच उंची वगैरे पण वाढवून दिली. तर हे प्लायवूडचा पण तुकडा आमच्याजवळ होता प्लायवूड, त्यामुळे काही विकत आणावं लागलं नाही. आणि मग त्यांनी मापं वगैरे घेऊन असं कटरनी कट करत होते. आणि हे कट करायला संचितला खूप आवडतं, असं काही काही नवीन असेल ना तर संचितला असं बघायला खूप जास्त आवडतं, काय चाललंय कसं चाललंय. त्यामुळे संचित पण लावून बघत होता आणि मी पण बघत बघत व्हिडिओ पण काढत होते. तर असं असतं आमचं सकाळी उठल्यापासून ते दुपारी एक जवळपास 3:30 वाजेपर्यंतचं रुटीन. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.